धुळदेव येथे समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विशेष ग्रामसभा संपन्न. धुळदेव येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या विशेष ग्रामसभा उत्साहात पार पडली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली व ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान संपूर्ण महाराष्ट्रात राबविण्यात येत आहे. यासाठी ग्रामस्थांना ग्रामसभा यशस्वी करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आज ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ग्रामसेवक BM Kalel, Dhuldev गावच्या सरपंच सौ राणी कोळेकर, पोलीस पाटील सौ प्रतिमा कोळेकर, धुळदेव गावचे तलाठी जामनेकर, कृषी सहाय्यक राजेंद्र गंभरे यांच्यासह ग्रामपंचायत आजी माजी सदस्य, महिला, नागरिक, अंगणवाडी सेविका, मदतनीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामसभेत हे अभियंता तिने राबविण्याचा निर्धार करण्यात आला. तसेच धुळदेव ते समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत विशेष ग्रामसभा संपन्न. शासन निर्णय 2025 नुसार 6 ऑगस्ट 2025 नुसार सुशासन युक्त पंचायत, लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन समिती, CSR लोकवर्गणीतून 75 राज्यसंस्था आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव निर्माण करणे, मनरेगा व इतर योजनेचे अभिसरण करणे, गाव पातळीवर संस्था सक्षमीकरण करणे, उपजीविका विकास, न्याय लोकसभा व श्रमदान माध्यमातून लोकचळवळ निर्माण करणे याविषयी निर्णय घेण्यात आल्याची माहिती ग्रामसेवक BM Kalel यांनी दिली. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.